नांजाचे काही लोक आले होते तुमच्याकडे सह्या घ्यायला, त्यांचं काय म्हणणं आहे?
हा, तर उद्या उद्या म्हणलो ना त्यांना, उद्या व्हिजिट मारून ते करता येईल आपल्याला.
लोकांशी नीट बोलत जा ना जरा तुम्ही. हा,
नाही ना, त्यांना सांगितलं मी कालच की बाबा मी उद्या येणार आहे म्हणून.
नीट बोलत जरा, भाषा नीट वापरत जा जरा, हेडगे चाळे करू नका. काय
नाही ना सर, मी त्यांना कालच बोललो की मी उद्या येणार, ते आज दिवसभर इथं येऊन बसले.
लोकांना ग्रांटेड घेऊ नका उगाच तुमचे, म्हणजे अरे रावी करू नका तिथं, डोके शांत ठेवून कामं करा.
नाही नाही, अरे रावीची गोष्ट नाही साहेब, फक्त एवढंच आहे की त्यांना तर कालच सांगितलं की बाबा मी शनिवारी येतो माणूस घेऊन.
अरे हो, पण काही असू द्या, नीट बोलून सांगत जा ना.
मग मी नीटच बोललो त्यांना, काही दुसरं काही बोललोच नाही त्यांना.
हा, तुम्ही मलाच शिकवू लागले, नीटच बोललो ना असं बोललो, एवढे शहाणे झाले का तुम्ही?
मग काय काय अपेक्षित आहे आपल्याकडनं मला सांगा.
काय अपेक्षित आहे म्हणजे? अरे तुला मी म्हणतोय नीट बोलत जा, तू मला शिकवू लागला.
हो, तर मी कसं बोलायलो, नीटच बोलायलो सर.
हा,
आता मी कसं बोलणार सांगा मग.
कसं बोलणार म्हणजे काय? ते जे भाषा सांगतात, एकच तक्रार नाहीये, 100 तक्रारी आहेत तुमच्या, त्याच्यातून एक फोन आला तेवढी उडी मारू लागला का तू?
आता सांगितलं ना मी उद्या येतो म्हणून त्यांना सांगितलं.
हा, मस्तीला येऊ नको तू, तुला सांगतो जरा नीट बोलत जा शेतकऱ्यांशी.
सर प्लीज तुम्ही शांततेने बोला, चांगल्या शब्दात बोला सर, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात.
हा, तर मी पण तुला तेच सांगतो, तू सामान्य ऐक, तू सामान्यांशी नीट, मी काय म्हणतोय, सामान्यांशी तू नीट बोल ना आधी.
प्लीज प्लीज सर, असं जर असं होत असेल तर हे बरोबर गोष्ट नाही सर. प्लीज, हा प्लीज प्लीज, कसं आहे, तुम्ही पण माणूस आहात, नागरिक आहात शासनाचे, आणि मी पण शासनाचा नागरिक आहे, तुम्ही पण आमदार आहात आणि मी पण एक सामान्य नागरिक आहे.
मी काय म्हणतो मग, अरे बाबा, पण तू गरीब लोकांना नीट बोलत नाही तर मग
प्लीज करून असं बोलू नका, कमी जास्त बोलू नका सर, प्लीज असं करू नका प्लीज, कृपया.
तू गरीब लोकांना नीट बोलत नाही, तुझी काय काय करायची?
मी तुम्हाला विनंती करतोय, असं खालीवर बोलायचं नाही सर.
शेतकऱ्यांना नीट बोल तू, तू पहिलं तोंड नीट कर तुझं.
हा, तर मी शेतकऱ्यांना पण नीट बोलतोय आणि त्यांना सांगितलंय की मी होईल काम, पण थांबा.
पैसे खाता हरामखोरांनो आणि त्यांनाच शिकवता का रे?
कोण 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 काय बोलायले, मला कशाला बोलता तुम्ही, काय बोलायले तुम्ही सर, काय बोलायले मला तेच कळत नाही तुमचं काय म्हणणं आहे.
सया सया करायचे पैसे खाता, प्रायव्हेट प्रॅक्टिस करता, लोकांच्या तक्रारी येतात कशा तुमच्याबद्दल?
कोण कोण प्रायव्हेट करायला प्रॅक्टिस कोण करायले? माझं नाव आहे, मी काय करायलो, तुम्हाला असेल तर दाखवा, प्रूफ दाखवा ना सर. प्रायव्हेट प्रॅक्टिस करायले, फायलिंग हे करायले, मग मला समजा ना, ज्या पद्धतीने काम चालेल तेच पद्धतीने काम चालेल ना सर.
फायलींचे पैसे घेतात आणि मग परत अडवून बघतात त्यांना.
तुम्ही काय बोलायले तुम्हाला समजतं का, काय बोलायले तुम्ही?
असं कसं चालू आहे आणि काय चालू आहे? तिथं थांबायला पाहिजे, सुट्ट्या मारता, घरी राहता, उद्या येतो परवा येतो.
उगं काय पण आळे घ्यायचे आमच्यावर आणि बोलायचं. आमदार आहे तर याचा अर्थ असं नाही की काही पण बोलायचं ना कर्मचाऱ्यांना झापायचं.
डोकं खराब आहे तुझं. अरे तुझं डोकं खराब आहे मूर्खा.
माझी बदली करून टाका सर प्लीज.
बदलीचं काय करतो तू? लोकांना सेवा दे, बदली करून काय करतो रे?
नाही नाही, प्लीज माझी बदली करून टाका, आपल्या कार्यक्षेत्रात राहणार नाही मी.
कार्यक्षेत्रात नाही, तुला चांगले लोक अंगावर घालून बदली करत, तशी नाही करणार तुझी.
हो ना, मी तेच सांगायलो, मला बोलूच नका सर, माझं काही हेच नाही, रोलच नाही त्याच्यात.
हा, अरे रोल कसा नाही, मूर्ख दिसतो तुम्हाला बोलण्यातूनच.
काय करणार मी सांगा बरं, तुम्ही सांगा आता, तुम्हाला काय अपेक्षित आहे माझ्याकडनं?
हा, बोलण्यातूनच मूर्ख दिसतो तू. मला काही नाही रे अपेक्षित, तुला पहिल्यांदा बोलतोय मी मूर्खा.
मग तुम्ही कसं बोलायले, कोणाला बोलायले तुम्ही, काय बोलायले?
लोकांना तू जसं बोलतो तसं तुला बोलू लागलो पागल. लोकांना तुझ्या भाषेत बोलतो ना त्याच भाषेत तुला बोलतोय मी.
हा, मला कोणत्या भाषेत तुम्ही बोलायले?
तू कोण चालला रे? तू कोण चालला? कोणत्या भाषेत? तू का तिरमखा चालला का?
बघा साहेब, जास्त तुम्ही पण बोलू नका प्लीज, तुम्ही जास्त लिमिट क्रॉस लिमिट करू नका.
लोकांचा सेवक आहे तू, लोकांचा तू नोकर आहे तू.
तुम्ही कोणत्या भाषेत बोलायले तुम्हाला पण समजतंय.
पहिले एक लक्षात ठेव, तू लोकांचा नोकर आहे.
तुम्ही कोणाचा, तुम्ही आमदार आहात, तुमच्या आमदार ठीक आहे, पण तुम्ही कर्मचाऱ्यांना तुम्ही व्यवस्थित तर बोला, कर्मचाऱ्यांना व्यवस्थित शकत नाही सर तुम्ही.
ऐक, तू शेतकऱ्यांचा तू नोकर आहे मूर्खा. तू असशील नोकर आहे तू, तू काय मालक नाही शेतकऱ्यांचा, समजलं ना तुला?
आम्हाला शेतकऱ्यांचा मान आहे. आम्ही शेतकऱ्यांना दहादा सांगायलो की तुमचं काम होईल, पण थांबा ना, वेळ लागतो ना गोष्टीला.
तू गोरगरीब शेतकऱ्यांचा मालक नाहीये. माझ्याकडं ऐक तू बाकी, अरे वेळ काय, तू घरी गप्पा मारत तिथं मजा करतो आणि इथं काय लोकांना धाब्यावर धरतो. तू येशील तेव्हा वाट बघायची त्यांनी तुझी. हा,
काय मग तुम्हाला काय अपेक्षित आहे? मी आताच्या आता तिथं जाऊन तिथं लगेच काम करावं?
तिथं दे ना तू सेवा दे ना. तुझं काम आहे तिथं राहायचं, काय सेवा द्यावं मग तू काय घरी जाऊन बसशील का?
नाही नाही, मला सांगा, आताच्या आता काम करावं असं तुम्हाला वाटतं का तिथं जाऊन?
करायला पाहिजे का नको करायला?
मग करायला पाहिजे तर मग आता हातात माझं काम आहे, ते काम झाल्यानंतर मी उद्या तिथं सांगितलं त्यांना उद्या येतो म्हणून.
अरे पण तुम्ही कामाच्या दिवसात घरी काय करता?
हा मग सांगायला ना तुम्हाला उद्या येतो म्हणून सांगितलं ना त्यांना. काल 3 दिवस अगोदर सांगितलेले त्यांना मी.
अरे उद्या पण आज तुझी नोकरी, आज काय सुट्टी आहे का तुला? आज सुट्टी आहे का?
तुम्ही असं काय बोलायले तर समजा ना बुवा.
अरे तुला आज सुट्टी आहे का ते सांग ना.
मला कशाची सुट्टी आहे? मला सुट्टी नाही, मी कधी सुट्टी घेत नाही सर.
मग घरी काय करतो? मग घरी काय करू लागला तू?
मी घरी करायला नाही. तुम्ही या ऑफिसमध्ये तुम्हाला दिसता मी खूप आहे ऑफिसमध्ये का नाही म्हणून. आणि खोटे आरोप करणं टाळा सर प्लीज.
काही बोलतो फालतूचा, तुझ्या भाषेवरूनच कळतं रे तू काय दर्जाचा अधिकारी आहे, तू काय भाषेवरून बोलतो ना त्याच्यावरूनच कळतं.
काय बोलतो तुम्ही बोलायले, काय पण बोलायले साहेब. हा तुम्ही काय बोलायले तुम्हाला कळतं का? तुम्ही येऊन बघा ऑफिसमध्ये. मी ऑफिसमध्ये नसलो ना तर मला बोला.
मूर्ख कुठलं.
उगा काय पण बोलून काय उगाच तोंड खराब करू नका एकमेकांचं.
काय रे तू बिंडोक झाला, तुला बघतो थांब.
बघा मला बघा, येतं येऊन बघा, मी ऑफिसमध्ये बसलेलो आहे.
लोक तुझ्या जे शेतकरी घेऊन येतो मी, शेतकरी घेऊन येतो मी, थांब तुझ्या.
हा, या या शेतकरी बघा, मी बसलेलो इथं बघा.
ठीक आहे.